नगरसेवक पदाचा कार्यकाळ यशस्वीरित्या पूर्ण केलेले बाणेरचे अमोल बालवडकर यांचं तिकीट यावेळीच्या महानगरपालिका इलेक्शनसाठी नाकारण्यात आलेलं आहे आणि त्यामागे चंद्रकांत पाटील, हो चंद्रकांत पाटील जे कोल्हापूरवरून पुण्यात कोथरूड विधानसभा मतदारसंघात आलेले नेते यांचा हात असल्याचं बोललं जात आहे. पक्षाने तिकीट नाकारल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे अमोल बालवडकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांच्यातर्फे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. अमोल बालवडकर हे बाणेरमधून जर निवडून आले तर त्यांना विरोध करणारे भाजपाचे चंद्रकांत पाटील यांच्यासाठी ही धोक्याची सूचना आहे का, किंवा चंद्रकांत पाटलांसाठी 2029 ची निवडणूक पुण्यातून लढवणं किंवा जिंकणं थोडं अवघड होऊन जाईल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून.